आईच उद्याला
चला तर गाईज, मी आता फोटो. नमस्कार मित्रांनो,
केस पण असे होते, ते केसाला तुझे तिच्या आयला तू ऊन पडायची तुझं. आता पसंत आलं.
तर हे बघा ब्लॉगची मनात सुरुवात पण करून नाही देत पप्पा. तर चला मित्रांनो, आता आम्ही चाललोय फिरायला, तर दाखवतो तुम्हाला कुठे चाललोय. तिघेच जण जाणार आहे, यांना नाही नेणार. हे नुसतं ब्लॉग मध्ये स्टार्टिंगला फक्त बघायचं. चला तर आता आम्ही निघलोय, तिघे जण जाताय आता.
काय मग?
हे बघा फ्री फायर गँग आई
कस्टम लावलेला आहे.
कस्टम लावलेला आहे यांनी.
तुम्ही तो
बघा two V two two V two लावलंय.
यो कोण?
कोण कोण खेळतंय? दोघं दोघं कोण आण
लक्षानं तो आहे,
इकडे ये लग.
यो का?
लक्षानं यो आहे.
ए बॉट, इकडे ये ना.
हा अजून
अजून मी अजून दुसऱ्या कोणतरी येतो कोण हे काय
चला तर आता आम्ही डायरेक्ट निघतोय तिघ.
वरती ये मायसो.
यांनी रील्स बघून ठेवले, रील्स काढायला. काळजावर वार करून गायब कुठं झाले. हे बघा रील्स, हे बघा यो ड्रायव्हर आहे माझा, असं समजू नका कारण की तो दादा आहे माझा. चला चला तर आता आम्ही तिघे निघलोय, जातोय आता डायरेक्ट ते. तर चला तर आज आम्ही ते पार्क मध्ये चाललोय. काय नाव काय पार्कचं नाव काय?
हे बघा, हे चिल्ड्रन पार्क आहे.
Central park
centre park मध्ये चाललोय आम्ही कोळशेतला.
कोलशेतला.
चला तर या तुम्ही पण, दाखवतो तुम्हाला पुढे ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा.
हे चिल्ड्रन पार्क.
अजून आज चिल्ड्रन पार्क आहे, बारक्या मुलांचा आहे चिल्ड्रन पार्क. अजून चला तर ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, तर दाखवतो तुम्हाला पुढे काय काय होतोय ते. चला तर छू. तर आता आम्ही हिरानंदनीला पोहोचलोय. हा हिरानंदनीचा गार्डन.
हा पण गार्डन इतका मोठा आहे ना गाईस, तुम्ही अगर लांबचे व्ह्युअर्स असाल तर तुम्हाला नक्कीच इथे व्हिजिट करायला आवडेल, कारण की खूप मोठा गार्डन आहे आणि याच्यात पण खूप खूप काही असं बघण्यासारखं नेचर आहे, बसायसारखे प्लेस आहेत, तर तुम्ही नक्कीच इथे व्हिजिट करू शकता. ठाण्यामध्ये आहे हा.
चला तर आम्ही आता चाललोय सेंटर पार्कला. इथे खूप वेळा गेलोय पण ते मी ब्लॉग मध्ये नाही घेतलंय, तर आता नेक्स्ट टाइम मला जाऊ तेव्हा ब्लॉग मध्ये घेतोय.
तर तुम्ही कमेंट करून सांगा की तिथे आम्ही जाऊ का नको. तर तुमची मागणी असेल की आम्ही तिथे त्या,
तिथे बघा आता आम्ही आलोय खाडी जवळ.
आणि हा स्मशान आहे,
या स्मशानात एक
कोलशेत तरीचा पाडा स्मशान. तुम्ही तर तुम्ही इथे आल्यावर समोरच तुम्हाला इथे चौपाटी दिसेल, खाडी नॉट
हे बघा खाडी, कोलशेत.
कोलशेत चौपाटी. इथं मॅच चालू आहे आणि तुम्ही बघू शकता,
कुठं मॅच चालू आहे? चल तयार डायरेक्ट वरती. बघा
बघा चौपाटी. So amazing place.
आम्ही आलोय आता बघायला
ते बघा तिथे भिवंडी दाखव, ती भिवंडी बघा किती जवळ.
भिवंडी नाही बोलत, काल्हेर बोलतात ते.
काल्हेर आणि तेच काल्हेर काय भिवंडी नाही का रे?
काल्हेर काल्हेर.
भि- भिवंडी भिवंडी अलग आहे, तुला माहिती नाही.
गॅप रे, भिवंडी सगळा जिल्हा झाला तो, जिल्हा नाही तालुका.
हे बघा
झाला.
माहिती नाही काय नाही हो, आम्हाला घेऊन आले, मला माहिती होता, मी बोललो तिकडं आहे.
तर आम्हाला
थांब ना, पहिला खाडी फिरून जाऊ ना. पार्क मध्ये काय नाही ना, पहिला खाडी फिरू भाई, आपली शान आहे खाडी.
तरी लाफ्या
पार्क काय, पार्क ती बिल्डिंग.
आता आम्ही चाललो बोटीवर. ते काय बोटीवरच आम्ही फिरतो. बघा पोरा लागले बॉल काढायला. आम्ही चाललो बोटीवर आता रील्स काढायला चाललोय बघा. तर माझा I D
जो कसा सीन आहे माहिती आहे का?
तर माझा YouTube I D Mahesh Vadu two three six आहे.
यो जसा पाणी आला ना वर, जसा या
तर माझ्या I D वरती पोस्ट करेन, तर जाऊन ना नक्की बघा रील्स. चला तर आता रील्स काढतोय. हा बघा बोटीवर ते आले, आम्ही तर आलोय आता. हा बघा पूर्ण काय मस्त वाटतंय यार, जसं काय गोवा फिलिंग.
गोवा फिलिंग नाही, खाडी आपली झाली. आग्रही लोकांची शान आहे.
हा हे बघा निवट बघा निवट बघा,
एक आहे आणि एक आहे
मिलान पलतो नाही बघ. हे निवट बघा. तर गाईज एक सीन झाला. आता आम्ही बोटीवरती रील्स काढायला गेलतो, पण दीपक दादा थोडा घाबरला म्हणून आम्ही रील्स नाही काढली तिथे. थोडी फाटली यांची, म्हणून आम्ही इथे आलो ना. आता इथे रील्स काढतो. सावलीन लाव. चला तर गाईज आता आम्ही चाललो सेंटर पार्कला. ऊन खूप लागते इथं, आमच्या रील्स काही निघल्या नाही. आता जातो सेंटर पार्कला. बघा तया दाखवतो तुम्हाला काय काय आहे. चला तर आता डायरेक्ट तयार जातो. तर आता आम्ही पोचलोय. बघा काय एंट्रीच बघा, धडाकेबाज आहे. अजून आत तर समजा आतमध्ये केवढा भारी भारी असेल. एंट्रीच मस्त आहे. अजून आतमध्ये मस्त मस्त असतील.
कॅमेऱ्यांवर
पब्लिक तर खूप आहे गाईज,
निश्चित तिकीट काढायला पब्लिक आहे.
तिकीट काढायलाच आहे.
त्यांची तिकीट काढतात.
तो काय त्या
तो काय तयाच आहे.
जा ना, काढून जा.
काउंटर आला.
तर मित्रांनो, आता आम्ही सेंट्रल पार्क मध्ये आलोय. आता कोणत्या गार्डनला जातोय त्याच्यात?
आता लेक सिटीला जाऊ.
लेक सिटीला चाललोय आता आम्ही. हे बघा पब्लिक खूप आहे पब्लिक. तर आम्ही तिघं चाललो आता.
नमो ग्रँड सेंट्रल बोलतात त्याला, नमो ग्रँड central,
तो बघा तिकडे पिक काढायसाठी पण आहे, चाललोय आता पिक काढतो. Grand central park
Namo grand central.
इकडे ते चेस्ट खेळायला लागले. तर इकडे लहान मुलांसाठी खेळायला आहे. हे बघा लहान मुलांसाठी खेळायला आहे इकडे, मस्त लहान मुलं खेळतात. हे बघा, तुमची पण लहान मुलं असतील तर आणा इकडे खेळायला. तीस रुपये तिकीट आहे, खेळायचं मस्त. का वाजवायला लागलेत तर मी पण वाजवतो.
हा वाजव.
बघा आता दीपकदा वाजवते. तर दीपकदा आता पियानो वाजवतोय. तर सॉन्ग गेस्ट करा गाईज, कोणता वाजवतोय.
हे बघ, हे बघ, आता मी वाजवतो बघ, गाणं फक्त ऐक. कंचा होता टॅलेंट लागतो बघ.
चायता
वाजव वाजव
वाजव वाजव वाजव वाजव. तर चांगला वाटला दीपकदा वाजवताना, वाजव वाजव. बघा बघा गाईज काय वाजवतय मस्त, कीबोर्ड मास्टर.
अरे पण त्या जरा
आता
सबके बस की बात नाही ब्रो.
ए बरोबर झालेला ना.
हे थांब मी वाजवतो, थांब आता मी वाजवतो.
सब हा, बरोबर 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 बरोबर.
ए बरोबर ना, बरोबर ना. ए तू वाजवतो ना, बरोबर वाजवतो तर
नको राहू दे त्या.
मस्तीच आहे मग आईस.
तर गाईस, दीपक आणि पियानो कसं वाजवला कमेंट मध्ये बोला. अजून गाणं पण आम्ही बोललोय.
ऍक्च्युली तो ऑलरेडी कीबोर्ड मास्टर आहे, त्याच्यासाठी त्या- त्याच्यासाठी तो सोपा होता,
अरे त्या बरीच जण येतात ना.
हा,
बट आमच्यासाठी थोडा डिफिकल्ट गेलाय. तरी पण आम्ही ट्राय केला तिकडे.
इथून इथून पण आहे रे.
दोन्ही ठिकाणची पैसे.
बाबा फिट पैसा कमवतात.
भाऊ पा हे
बघ अरे पाणी बघ,
गाईस बघू शकता, हे बघ इथे ये, इथे.
इथं फोटो काढू. तर बघा गाईज, काय मस्त वाटतं फिरायला, तुम्ही पण या. आता वरती जातोय आम्ही, वरती जाऊन ना तुम्हाला व्ह्यूज दाखवतो. आता थोडे इथे फोटो काढतोय ना, तिथे जातोय वरती. वरतून व्ह्यूज दाखवतो तुम्हाला कसा दिसतो अजून कसा नाही.
इकडचा काय रे?
हो
हे साईडला रे.
इकडचा काढू.
बघा इकडे धबधबा सारखं वाहतंय, अजून आमच्या मागून पाणी येतंय.
तिकडे
आता वरती जातो, हे फोटो काढताना यांच्या मुलं थांबलो. तर गाईज, दीपक दाचा पचका म्हणजे एकदम बेकार,
पटकन झाला. बेकार बेकार बेकार.
डायरेक्ट सोडून टाकला दीपक दाला. बघा वरतून व्ह्यू. आता आम्ही खालती आलोय, खालून समोर आलोय, त्या ब्रिजच्या समोर आलोय आम्ही. हे बघा अजून याला काय फोटोच शंभर फोटो काढले नाही आज, शंभरच्या वरती गेले त्याचे फोटो. हे बघा या दोघांना काही कामा नाही अजून.
माझा असा हात करा का वन एक्स मध्ये हात काढ,
हे बघा,
तीस रुपये भरले टाका वसूल करा.
हा
अर्धे पलाच नाही.
हात काढा,
ते बात तो सही आहे.
हात काढ.
चला तर मग मी पण मग तीस रुपये वसूल करतो, मी पण फोटो काढतो. जिम करायला लागले, तीस रुपये वसूल करतील. त्याला माहितीच नाही काय करायचं आहे ना काय नाही, त्याला माहितीच नाही हे काय आहे ते काय, दोघांना पण माहिती नाही,
हा हा हा
दोघांना काय माहितीच नाही.
नको भाई, आधी यांना आधी झोपले लागत रातचे.
तर पुढच्या वर्षी ना, पुढच्या वर्षी.
थांब, हे पकड, मी जातो. आई
नको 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 नको.
ए काही काय आहे?
अरे जाम भारी वाटते. ए या या या.
प्रॅक्टिस
आईच उद्याला
येते का? ऐ ऐ ऐ ऐ
चला आई बरोबर
हे केवढं आहे हवामान, केसा उडव याची स्पीडला चाललाय. आता आम्ही समोर आलो.
माया
दीपकदा बघतोय वरतून नजारा.
हे ऐका
हे बघा. तर गाईज मी काय बोललो, त्यांना नुसतं फोटो काढायलाच दिसतंय.
तीस रुपये दिले ना, अख्खा वसूल करायचं.
दोन वेळा असा डायलॉग झाला यो.
तुम्हाला माझा मोबाईल दाखवतो किती फोटो माझे आहेत
हा दाखवतो. चला तर आता मी पण फोटो काढतो.
बघा आता.
चला तर गाईज माझ्या I D वरती पोस्ट होतील Mahesh Vadu two three six, तर लवकर जाऊन ना बघा.
काही नाही.
चला छू
चला छू.
छू नको ए उद्या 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 मस्त नको.
फॉरेनर आम्हाला भेटलेले आहेत.
अरे
गार्डनचे आता हे करायला लागले, सेट करायला लागले.
जाऊ ना त्याची खेळताना.
कोणची?
Please ma'am one
तर यो पोरी बघितले तर याला आवडले तर चाललाय तिच्या जवळ, बघू नंबर देते का. चला तर नंबर दिल्यावरती बोलतो दिला करून. मला तर गाईज मी आता फोटो नाही काढणार, बस झाले माझे फोटो एवढेच.
हा हा हा
गाणी चालली.
ब बस झाला मला फोटो एवढेच.
पेटली पेटली बरोबर
हे बघ आता इथे जातोय, थोडे काढतोय फोटो.
आहे इथे आहे. मग आता कसं, आता आला ना लायली व
हे बघा या प्लेस मध्ये जायचंय आता, या प्लेस मध्ये जातोय, फोटो काढतोय.
आणि तुला व्हिडिओ ह्याची पाठवतो पर्सनल.
बोललेलो यांना शंभरच्या वरती फोटो गेले यांचं दोघांचंच. चला तर मित्रांनो आता आम्ही पार्क मधून निघालो
ते लाख रुपये कमवले असते माणसात.
पूर्ण. तर आता जातोय घरी घरी कारण की मामा येणार आहे म्हणून घरी जातोय. अजून तिघे फिरलो, पूर्ण गार्डन फिरलो, पार्क फिरलो, मजा आली. जास्त करून कप्पल दिसले गाईज, म्हणून आम्हाला जरा हे वाटतं, म्हणून आम्ही हे केला. चला तर आता आम्ही गाडी काढली, आता डायरेक्ट घरी.
डायरेक्ट आहे एंड कर ब्लॉगला.
चला तर मित्रांनो ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, अजून शेअर करा, अजून कमेंट करायला विसरू नका. तर चला बाय.